अहो पाठी मोकळी करा, पाठीच्या आतमध्ये कोणी घुसू नका हो. या तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर नवी मुंबई पनवेल यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. तर बघा एक गावठी प्रसन्न निशान राजेश मुंडे नेरळ धामोते फक्त बैजुरी साईड डावी यांना जोर झाले. गाडीला बघा समोर मार्शलची गाडी आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बालुदामू होसगे मतेवाडीकरांचा मार्शल आणि कैलास शेठ मते निसर्ग दाबा कशेरेकरांचा शिंगम बिंजोरचे गोलाचे मानकरी. आणि गावदीप प्रसन्न निशान राजेश मुंडे नेरळ धामोते यांना जोर झाले आणि दुर्वा गणेश मोडक सावले यांना जोर झाले. तनिष लक्ष्मण शेठ पाटील नवी मुंबई खारघर नवी मुंबई पनवेल ही सुंदर गाडी आजच्या मैदानात जमले बघा.